बघा, वडिलांचे आजचे वय मुलाच्या तिप्पट आहे. 10 वर्षानंतर त्यांच्या वयातील फरक 50 वर्ष असल्यास वडिलांचे आजचे वय किती सर? प्रश्न कसा सोडवायचा? इथं वडील आणि इथं मुलगा ही नावं लिहा. ओके, लक्ष द्या. आणि इथं गुणोत्तर हा शब्द, गुणोत्तर. ओके, त्यांच्या वयाचे गुणोत्तर, आजचे वयाचे गुणोत्तर आणि 10 वर्षानंतर वयाचं गुणोत्तर. ओके, वडिलांचे आजचे वय मुलाच्या तिप्पट आहे. आता मुलाचं आजचं वय यक्स समजू, यक्सची तिप्पट 3x, म्हणजे 3x आणि यक्स ही झाली त्यांच्या आजच्या वयाची गुणोत्तर. तर गणित काय म्हणते, 10 वर्षानंतर त्यांच्या वयातील फरक 50 वर्ष. 10 वर्षानंतरची त्यांच्या वयाची गुणोत्तर काय असणार, तर 3x मध्ये इथं 10 आणि इथं x मध्ये 10 मिळवा, ते कंसात बंद करा. म्हणजे 10 वर्षानंतरची वडील आणि मुलगा यांची वयाची गुणोत्तर अर्थात 3x अधिक 10 x अधिक 10. गणित काय म्हणते, 10 वर्षानंतर त्यांच्या वयातील फरक 50 वर्ष. मग 10 वर्षानंतरची ही त्यांची गुणोत्तर वजा स्वरूपात मांडा. जसं की 3x अधिक 10 वजा चिन्ह x अधिक 10, समोर हा फरक. मित्रांनो, फरक म्हणजे वजाबाकी, म्हणून इथं वजा चिन्ह. ओके, 10 वर्षानंतर त्यांच्या वयातील फरक, म्हणून ही गुणोत्तर वजा स्वरूपात मांडून समोर तो फरक आपण दर्शवला. कंसातून ही पदं काढा. 3x अधिक 10 कंसातून काढत असताना बदल होणार नाही. इथं हे वजा चिन्ह असं, आता x इथं हे वजा आणि अधिक, हे वजा चिन्ह या अधिक चिन्हाला गुणीला आहे, वजा गुणीला अधिक वजा होते हे तुम्हाला माहीत आहे. वजा गुणीला अधिक वजा, पुढं हे 10, समोर हे 50. आता बघा, हे x 3x कडे घ्या, अर्थात जवळ लिहा, अधिक 10 वजा 10, एक संख्या अधिक एक संख्या वजा असते, त्यावेळेस दोन्ही संख्या निसंशय लोप पावतात, उत्तर 0. समोर बघा इथं काय, हे 50, ही वजाबाकी 2x sir, समोर 50, यक्सला मित्रांनो एकटं करा, 50 कडे जाताना 2 आता भागीला, यक्स बराबर काय हो सर, तर हा 25 न गेलेला भाग. यक्स म्हणजे काय, अर्थात हे त्या मुलाचं वय. ओके, 25 वर्ष.
आता वडिलांचं वय किती आजचं असा प्रश्न आहे. वडिलांचं वयाचं आजचं गुणोत्तर मित्रांनो 3x आहे. या 3x मध्ये आल्या एक्सची किंमत टाका, जसं की एक्सची किंमत 25, 75 वर्ष हे आजचं वडिलांचं वय. ओके, हे उत्तर पर्याय क्रमांक मित्रांनो बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.